लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अयोध्येत 22 जानेवारी रोजी रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर नाशिकमधील प्रसिद्ध kalaram mandir आत 20 ते 22 जानेवारी असे 3 दिवस आनंदोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या निमित्ताने संपूर्ण मंदिर परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आल्यानं हा परिसर उजळून निघाला आहे. शनिवारी 20 तारखेला सकाळी 7 वाजता सामूहिक ढोल प्रदक्षिणा, सकाळी 10 ते 11 यावेळी दया कुलकर्णी कीर्तन सादर करतील. दुपारी 4 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत माहेश्वरी महिला मंडळाचे सुंदर कांड वाचन होणार आहे. रात्री 8 ते 10 पर्यंत नाशिकमधील गायक नृत्य कलाकार श्रीराम गुणगान हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करतील. तर रविवारी सकाळी 7 वाजता वेदमूर्ती भालचंद्र शौचे यांच्या उपस्थितीत रामरक्षा पठण होणार असून सकाळी 10 ते 11 यावेळी दया कुलकर्णी यांचे कीर्तन, दुपारी 4 ते सायंकाळी 7 वाजता आर्ट ऑफ लिव्हिंगचे सारंग गोसावी आणि त्यांचे सहकारी स्वागत श्रीराम भजन संध्या सादर करतील. तसेच सोमवारी सकाळी दया कुलकर्णी यांचे कीर्तन पार पडेल. सकाळी 10 ते दुपारी 12 वाजेपर्यंत मन कामेश्वर भक्त मंडळाचे भजन, दुपारी 12 वाजता महाआरती होणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.